kopargaon तालुक्यातील भास्कर वस्ती शिवारामध्ये नगर मनमाड महामार्गावर आज शुक्रवारी रात्रीच्या सुमारास एक अपघात झालेला आहे. कार आणि खाजगी ट्रॅव्हल बस दोघांमध्ये अपघात होऊन या ठिकाणी कारने पेट घेतला आणि आग इतकी भीषण होती की या ठिकाणी संपूर्ण जे कार आहे ती जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर खाजगी बसचं नुकसान झालेलं आहे. जे कारमधले प्रवासी होते ते बाहेर निघाल्याची माहिती आहे, परंतु जे चालक होतं तो चालक जे आहे तर गाडीमध्येच असल्याची प्राथमिक माहिती जे या ठिकाणचे नागरिक आहेत ना बघितलेली आहे, प्रत्यक्षदर्शींनी त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि पोलिसांच्या वतीने संपूर्ण प्रकाराची खरी माहिती जी आहे तर या ठिकाणी घेतली जाते आहे. घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दल, त्याचबरोबर कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि जी मोठ्या प्रमाणात कारला आग लागलेली होती ती आग त्यांनी विझवलेली आहे. या संपूर्ण ही घटना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात बग्ग्यांची गर्दी झालेली आहे आणि आपण खऱ्या अर्थाने बघितलं तर या नगर मनमाड महामार्गावरती हा अपघात झाल्यानंतर कारने पेट घेतला आणि कारने पेट घेताच या ठिकाणी जे प्रवासी आहे त्यांना खाली उतरवण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे खाजगी बसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या बसच्या समोरचा जो भाग आहे ते पूर्ण चक्काचूर झालेला आहे. याच्यावरनं आपल्याला या अपघात किती भीषण होता, हा अपघात किती भीषण होता याचा अंदाज घेऊ शकतो. आपण नंबर प्लेट पाहतो, संपूर्णपणे ही नंबर प्लेट दिसत नाहीये. ही कार जे आहे ते पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर जे खाजगी बस आहे त्याचा संपूर्ण पुढचा भाग जो आहे ते चक्काचूर झालेला आहे आणि त्या वाहतूक या ठिकाणी कोंडी झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि जे अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलं, त्याचबरोबर जे रुग्णवाहिका या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. प्रवासी आहे ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. भैया, आप कहाँ से कहाँ जा रहे हैं?
हम भैया shirdi से इंदौर जा रहे थे।
अच्छा, कितने बजे निकले हो shirdi से?
अरे वही करीब 9 बजे बस निकली है।
अच्छा, ये दुर्घटना कितने बजे हुई?
अब बस अभी भैया थोड़ी देर पहले।
थोड़ी देर पहले. अच्छा, क्या हुआ, क्या आपने क्या देखा?
हाँ, टाइम तो नहीं देखा। हमने कुछ नहीं देखा, सिर्फ हम अंदर थे और एकदम से वो तेज बता रहे गाड़ी कार आई थी।
अच्छा, सामने से लड़ गई.
वही लड़ गई है सामने से। हाँ।
आप कितने लोग थे गाड़ी में?
और हम लोग थे करीब बच्चे अच्छे मिला के 14 लोग, 15 लोग।
पूरी मतलब ये जो खासगी बस जो है पूरी बस भर गई थी, सबकी जान बची।
और बाकी सब बस तो भर गई थी। हाँ, सबकी जान बच गई है, सब ठीक ठाक है, मगर चोटें आ गई।
कार में कुछ लोग थे?
कार में भैया नहीं पता चला, कोई कह रहा एक लोग हैं।
अच्छा,
हाँ।
आप क्या कहोगे?
हम भी इन्हीं के साथ हैं, भैया भैया की बहन है वही।
अच्छा,
हाँ, वही सब लोग साथ में थे। अचानक से गाड़ी में आ गई कार ही बीच में तो।
आपने कुछ देखा?
देखा कुछ नहीं है, बाहर कार से तो कोई निकला नहीं है, ये पता है।
कार से कोई निकला नहीं है?
नहीं।
अच्छा, नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की हे प्रवासी जे आहे तर या ठिकाणी आहे. किसी को चोट आई है भैया?
चोट हमारे आई है और हमारी भाभी की आई है, दांत हिल गया उनके।
अच्छा.
और बच्चों के भी हल्की बहुत आ गई है। और एक हैं, अस्पताल नहीं गए अभी, जा रहे हैं, गाड़ी आ रही है।
अस्पताल वगैरह ले गए? या ठिकाणी आपण पाहतोय हे जे लहान लहान लेकरं आहे, काही महिला भगिनी आहे या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रवास करत होते. shirdi ते इंदोर असा प्रवास ते करत होते आणि या ठिकाणी अशा पद्धतीने अपघात झाल्यानंतर ते स्थानिकांनी त्यांना मदत केली आणि रस्त्याच्या कडेला आता ते थांबलेले आहे. सगळे जे त्यांचं सामान आहे, ते बॅग वगैरे आहे, ते सगळे या ठिकाणी आहेत आणि मदत कार्य इमिजिएट या ठिकाणी करण्यात आलं आणि ही संपूर्ण जी आग आहे ती विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दल या ठिकाणी आहेत, कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल आहेत आणि या ठिकाणी आता आग आटोक्यात आलेली आहे, आग विझवण्यात आलेली आहे. कारमध्ये नेमकं कोण कोण होतं, सदर कार कुठून कुठे चाललेली होती, त्या ही घटना कशामुळे घडलेली आहे, या संपूर्ण प्रकाराची माहिती कोपरगावचे पोलीस प्रशासन जे आहे तर घेत आहे. कॅमेरा पर्सन अनिल सह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.